बालगृह दत्तक संस्थेतील बालकांच्या आरोग्याची सर्वांगीण काळजी घ्या, जिल्हाधिकारी विनय गौडा. काळजी व संरक्षणाची गरज असलेल्या बालकांसाठी महिला व बालविकास विभागाअंतर्गत शासकीय व स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून बालगृह, निरीक्षणगृह, विशेष दत्तक संस्था आदी निवासी संस्था चालविण्यात येतात. या संस्थेत वास्तव्यास असणाऱ्या बालकांच्या आरोग्याची सर्वांगीण काळजी घ्यावी, याकरिता आरोग्य विभागाशी समन्वय ठेवून संस्थांना नियमित भेटी द्याव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील 20 कलमी सभागृहात जिल्हा बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड हेल्पलाईन, बाल कल्याण समिती व बाल न्याय मंडळ यांची त्रैमासिक आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी श्री गौडा म्हणाले, बालकांच्या आरोग्याशी संबंधित विशेष काळजी घ्यावी, बालकांचे पालन पोषणावर विशेष भर द्यावा, आरोग्य बिघडल्यास शासकीय रुग्णालयात दाखल करावे, तसेच संस्थात्मक अधिकाऱ्यांकडून प्रत्येक बालगृहाला नियमित भेटी द्याव्यात, अशा सूचना देखील जिल्हाधिकारी यांनी बैठकीत दिल्या.